माझ्या बदनामीला जबाबदार कोण? स्वारगेट बलात्कार प्रकरणातील पीडित तरुणीचा गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांना प्रश्न. स्वारगेट प्रकरणाचा तपास गुन्हे शाखेकडे वर्ग. गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी पीडित मुलीशी साधला संवाद. पीडित महिलेच्या प्रश्नानं अधिकारीही निरुत्तर. माझ्या बदनामीला जबाबदार कोण असा संतप्त सवाल स्वारगेट अत्याचार प्रकरणातल्या या पीडितेनं पोलीस अधिकाऱ्यांना केलाय आणि पोलीस अधिकारी सुद्धा या प्रश्नावर निरुत्तर झाल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये एकीकडे न्यायाची अपेक्षा करताना या पीडितेच्या वाट्याला बदनामी आल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे आणि या संपूर्ण प्रकरणाची सुरुवात अगदी पहिल्या दिवसापासूनच झाली आहे, जेव्हा जबाबदार पोलीस अधिकारी म्हणतायत की या पीडितेनं प्रतिकार केला नाही, आरडाओरड केली नाही आणि अगदी तेच वाक्य आपले गृहराज्यमंत्री जे आहेत त्यांनी सुद्धा अशा प्रकारचं वक्तव्य केलं. अतिशय बेजबाबदार ते विधान होतं आणि त्यानंतर कोर्टामध्ये ही केस स्टँड झाल्यानंतर आरोपीच्या वकिलांनी सुद्धा काही जे दावे केलेत त्या दाव्यातनं या पीडितेची नाहक बदनामी झालेली आहे आणि त्यामुळेच माझ्या बदनामीला जबाबदार कोण असा संतप्त सवाल ही पीडिता विचारते. स्वारगेट अत्याचार प्रकरणाला आज तब्बल दहा दिवस पूर्ण झालेत. स्वारगेट सारख्या अत्यंत गजबजलेल्या परिसरात पहाटेच्या सुमारास एका महिलेवर बलात्कार झाल्यानं पुण्यातील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. घटना घडल्याच्या दिवशी पोलीस अधिकाऱ्यांनी पीडितेबाबत जी माहिती दिली त्याबाबतही अनेक शंका उपस्थित करण्यात आल्या आणि त्यानंतर राज्याच्या गृहराज्यमंत्र्यांकडून जे बेजबाबदार विधान आलं त्यावर देखील सर्व स्तरातनं टीका करण्यात आली. पुण्यातील स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे याला स्वारगेट पोलिसांकडून गुन्हे शाखेच्या ताब्यात घेण्यात आलंय. स्वारगेट एसटी आगारातील बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडेची गुन्हे शाखेनं लष्कर पोलीस ठाण्यात तीन तास कसून चौकशी केली आहे. मात्र गाडे पोलिसांना उडवाउडवीची उत्तरं देत असल्याचं समोर येत आहे. या प्रकरणाचा तपास गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आलाय. या प्रकरणात कोर्टात आरोपीच्या वकिलांकडून खरं तर अनेक दावे करण्यात आले. त्यानंतर आरोपीच्या भावानं आणि आरोपीच्या वकिलांनी पत्रकार परिषद घेऊनही काही दावे केले, ज्यामुळे पीडितेची बदनामी झाल्याचा आरोप पीडितेनं केलाय. त्यानंतर आता पीडितेनं माझ्या बदनामीला जबाबदार कोण असा संतप्त सवाल उपस्थित केलाय. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील पीडित तरुणीचा गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांना माझ्या बदनामीला जबाबदार कोण असा प्रश्न तिनं केला. त्यावर अधिकारी खरं तर निरुत्तर झालेत. तपास गुन्हे शाखेकडे वर्ग झाल्यानंतर गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी पीडित मुलीशी संवाद साधला होता. पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी स्वारगेट पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या बलात्काराच्या गुन्ह्याचा तपास हा गुन्हे शाखेकडे वर्ग करण्याचे आदेश दिले होते. अधिक तपासासाठी आरोपीचा मोबाईल शोधण्याचे आव्हान पोलिसांसमोर आहे. आरोपी दत्तात्रय गाडे यांनी त्याचा मोबाईल त्याच्या गुनाट या गावातील ऊसाच्या शेतात लपवून ठेवल्याचं सांगितलं जात आहे आणि या आरोपीनं यापूर्वी देखील मोबाईलमध्ये महिलांचे व्हिडिओ रेकॉर्ड करून त्यांना ब्लॅकमेल केल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे या प्रकरणी आरोपीचा मोबाईल जप्त करून त्याची तपासणी करणं अत्यंत महत्वाचं आहे. स्वारगेट बस स्थानकात शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर बलात्कार केल्याची घटना घडली आणि या प्रकरणानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली. त्यानंतर पोलिसांची तपासाची चक्र वेगानं फिरली. आरोपीला त्याच्या गावातनं ताब्यात घेण्यात आलं होतं. पुणे पोलिसांकडे आरोपी विरोधात सबळ पुरावे असल्याची माहिती पोलिसांना पोलिसांनी दिली.
मात्र आरोपीने यापूर्वी देखील असे प्रकार केल्याचे समोर आले. पीडित महिला मुलींनी समोर येऊन गुन्हे शाखेकडे तक्रार करण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय. दरम्यान या प्रकरणामध्ये अनेक दावे करण्यात येत होते, मात्र पोलिसांच्या तपासातनं सत्य माहिती समोर आली आहे आणि आरोपीच्या वकिलांकडनं किंवा त्याच्या घरच्यांकडनं जे दावे केले गेलेत ते अर्थात पोलीस तपासात चुकीचे असल्याचंही समोर आलंय. त्यामुळे एकूणच या संपूर्ण प्रकरणात या आरोपीची बदनामी झाली आहे आणि हाच संतप्त सवाल या पीडितेनं पोलिसांसमोर उपस्थित केलाय. आता या प्रकरणात पुढे काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओ.